जनतेचा आवाज Marathi News24. टाकळीच्या उपसरपंचपदी भाजपचे पंकज शिंदे यांची बिनविरोध निवड. मिरज तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजप समर्थक पंकज शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच अभिजित पाटील यांनी सर्व सदस्यांना उपसरपंच पदाची संधी मिळावी यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर भाजप समर्थक पॅनलमध्ये उपसरपंच निवडीच्या हालचाली सुरू झाल्या. 5 सदस्य उपसरपंच पदासाठी इच्छुक असल्याने नेते मंडळींची तारेवरची कसरत बनली. यावर उपाय म्हणून इच्छुक सदस्यांच्या चिठ्ठ्या टाकून उपसरपंच पदाचा उमेदवार निवडण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये अश्विनी संतोष भोसले, रुपाली लोखंडे, रवी मोहिते, कल्पना कदम व पंकज शिंदे यांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. यामधील एक चिठ्ठी उचलल्यानंतर पंकज शिंदे यांचे नाव निश्चित करण्यात आले. त्यानुसार पंकज शिंदे यांची उपसरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. नूतन उपसरपंच पंकज शिंदे यांचा सत्कार सरपंच हिना नदाफ यांनी केला. याप्रसंगी किरण बंडकर, मनोज नांद्रेकर, अनिल शिरसाट, प्रवीण कोरे, अमगोंडा पाटील, महावीर पाटील, सुरेश इटनाळ, ऑगस्ट कोरे, रिदा मुजावर, विमल वाघमारे, सुरेखा पाटील, रोहिणी उपाधे उपस्थित होते.